नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पाटील बाबा उत्सवानिमित्त वडकी येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे STC लाईव्हवरती. मित्रांनो, या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. आज पंचमिंद केसरी सर्जा आणि पिस्टन 2211 ही A1 जोडी देखील मित्रांनो आज पलताना दिसेल. सर्जाला पण मित्रांनो मागच्या 3-4 मैदानात गुलाल नाही, नक्कीच सर्जासुद्धा मित्रांनो आज कमबॅक करेल. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासुर आणि हरण्या हा मित्रांनो पायरा झाला होता वडकीचा हरण्या. आणि गाडी मी सकाळी अपडेट दिली होती की गट क्रमांक 23मध्ये किंवा गट क्रमांक 32मध्ये तास क्रमांक 4वरून बकासुर आपला पलताना दिसेल. त्याच गटामध्ये मित्रांनो 32मध्ये आज बकासुर पाळला आणि खुल्ला असा गटपास केला आहे बकासुर आणि वडकीच्या हरण्याने आणि गाडी आता सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, आज जेवढे जेवढे नंदी गटपास झाले त्या नंदींना सर्व नंदींना सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बकासुर हरण्या तसेच मित्रांनो गटपास झाले काही नामांकित नंदी कोणत्या सेमीतून कोणत्या तासावरून पलतील हे व्हिडिओ मार्फत नक्की सांगेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.